हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की mahashivratri जवळ येत आहे आणि आपल्याला mahashivratri नेमके किती तारखेला आहे व महाशिवरात्रीचा मुहूर्त काय आणि पूजाविधी आपल्याला कशी करायची आहे, तर ते आज आपण पाहणार आहोत. तर भगवान शिव आणि माता पार्वतीच्या विवाहाचा हा सण संपूर्ण आपल्या भारतामध्ये मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. यासाठी शिवमंदिरामध्ये जयंत तयारी केली जाते. अनेकांच्या घरी रुद्राभिषेक आणि शिव उपासना देखील केली जाते. तर शिवमंदिरांमध्ये भाविकांची गर्दी असते. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला mahashivratri उत्सव साजरा केला जातो. असे मानले जाते की पार्वतीने भगवान शिवांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती आणि या दिवशी त्यांची तपश्चर्या अगदी सफल झाली होती आणि भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह या दिवशी झाला होता. तर प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीला मासिक शिवरात्रींचे व्रत देखील पाळले जाते आणि विशेष पूजा केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने जीवनात अपार सुख आणि समृद्धी आपल्याला प्राप्त होत असते. तर यावेळी देखील आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी सेवा करायची आहे आणि ती काय करायची आहे ते आपण पाहणार आहोत. परंतु त्या अगोदर महाशिवरात्रीची जी तिथी आहे ती आपण पाहूया. पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाची चतुर्दशी तिथी 8 मार्चला रात्री 9:57 सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 9 मार्चला संध्याकाळी 6:17 समाप्त होणार आहे. तर प्रदोष काळातच भगवान शिवांच्या उपासनेला विशेष म्हणजे असे महत्त्व असते आणि विशेष महत्त्व असल्याने mahashivratri हा उत्सव 8 मार्च रोजीच आपला साजरा केला जाणार आहे. तर महाशिवरात्रीची जी पूजा पद्धत आहे, तर महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून आपले स्नान वगैरे करून घ्यायचे आहे. स्वच्छ वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहेत. आंघोळीच्या पाण्यात थोडे जे आहे तर आपल्या गंगाजल टाकायचे आहे आणि त्यानंतर भगवान शिव आणि माता पार्वतीला नमस्कार करून व्रत आणि पूजा करण्याचा आपल्याला संकल्प करायचा आहे. कारण आपण कोणतीही पूजा जर करायची म्हटले तर आपण पहिले अगोदर संकल्प करत असतो आणि संकल्प केल्याशिवाय कधी कोणती पूजेला स्टार्ट करू नाही, कारण संकल्प हा केला पाहिजे. तर ती म्हणजे ग्राह्य धरली जात नाही, कारण बिना संकल्पाची पूजा, त्यामुळे आपण संकल्प हा केला पाहिजे. तर त्यानंतर सूर्यदेवाला आपल्याला अर्घ्य द्यायचे आहे, अर्घ्य अर्पण करायचे आहे आणि शिवमंदिरात जाऊन शिवांचा अभिषेक आपण करू शकतो किंवा घरच्या घरी आपल्याकडे जे शिवलिंग असते तर त्याचे घरच्या घरी आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे. रुद्राभिषेक आपण करू शकतो. आणि यासाठी शुभ मुहूर्तावरती आपल्याला उठून व्यवस्थित आपली सर्व काही कामे आटपून घ्यायची आहेत आणि पूजेसाठी आपल्याला सुरुवात करायची आहे. तर सर्वात प्रथम म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करा आणि त्यानंतर महादेवांसमोर महाशिवरात्रीचे व्रत भक्तिभावाने आपण करण्याचा मनोमन आपल्याला संकल्प करायचा आहे. तर व्रताचा संकल्प केल्यानंतर महादेवाची प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही हे व्रत कसे पाळणार आहात, म्हणजे कसे करणार आहात, तर हे आपल्याला देवाला सांगायचं आहे. म्हणजे फलाहार करणार की निर्जळी करणार आहात याचाही संकल्प आपल्याला करायचा आहे. तर संकल्प केल्यानंतर महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर पूजेला आपल्याला सुरुवात करायची आहे. तर सर्वात आधी देवघराजवळ एका पाटावर किंवा चौरंगावर लाल रंगाचे वस्त्र आपल्याला अंथरून घ्यायचे आहे. त्यावर तांदळाची किंवा गव्हाची रास मांडून त्यावर शुद्ध पाण्याने भरलेला कलश स्थापित करायचा आहे. त्या कलशामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, सुपारी, नाणी आणि फुले देखील आपल्याला त्यामध्ये थोडी टाकायची आहेत. त्यावर आता आंब्याची किंवा नागिनीची पाने कलशामध्ये घालून त्यावर एक नारळ स्थापित करायचा आहे. तर त्यानंतरून या कलशासोबतच आपल्याला भगवान शंकर, माता पार्वतीची मूर्ती किंवा फोटो देखील असेल तर तो फोटो किंवा शिवलिंग आपल्याला स्थापित करायचं आहे. जे तुमच्याकडे अवेलेबल आहे तर ते आपल्याला त्या पाटावरती स्थापित करायचे आहे. त्यानंतर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही मातीचे किंवा वाळूचे देखील शिवलिंग बनवू शकता. तर हे सर्व झाल्यानंतर आता भगवान शंकराच्या मूर्तीला किंवा शिवलिंगाला आपल्याला पंचामृताने स्नान घालायचे आहे. त्यानंतर एका भांड्यात केशराचे पाणी मिसळून ते देखील आपल्याला शिवलिंगावरती वाहायचे आहे. त्यानंतर दिवा, धूप, अगरबत्ती आपल्याला लावायची आहे. भगवान शंकराला बेल देखील खूप प्रिय आहे. बेल देखील, बेल, पांढरी फुले हे खूप प्रिय आहेत, त्याच्यामुळे ते देखील आपल्याला वाहायचे आहे. आणि ज्यावेळेस आपण शिवशंकरांना म्हणजे शिवलिंगावरती आपण ज्यावेळेस पंचामृताचा अभिषेक करत असतो त्यावेळेस तुम्ही रुद्रपाठ देखील करू शकता. जर तुमच्याकडे गळती असेल तर गळती लावून द्या आणि गळतीमध्ये तुम्ही फक्त पाण्याचा किंवा दुधाचा या पद्धतीने तुम्ही हे करू शकता किंवा केशरयुक्त दूध किंवा केशर केशर मिश्रित जे पाणी आहे त्याचा देखील तुम्ही अभिषेक करू शकता. गळती लावून द्यायची आणि रुद्रपाठ तुम्ही करू शकता. त्यानंतरून जसे काही पूजा झाल्याच्या नंतरून आपल्याला शिवस्तुती किंवा शिवलीलामृताचे पूर्ण पोथीचे पठण करायचे आहे. तर त्यानंतर सर्व आपलं वाचून झाल्याच्या नंतरून आपल्याला आरती करून भगवान शंकराला केशरयुक्त खिरेचा प्रसाद देखील आपल्याला त्यांना दाखवायचा आहे. तर खीर ही प्रसादामध्ये त्यांना प्रिय आहे म्हणून आपण खिरेचा उपयोग करायचा आहे. त्यानंतर या दिवशी रात्री तुम्ही शिवपुराण किंवा शिवस्तुती, शिवचालिसा वाचन करून तुम्ही जागरण करू शकता. आणि हे जे स्तोत्र आहेत हे पठण करणे आपल्याला आपल्यासाठी अतिशय शुभ मानले जाते. त्यामुळे या पद्धतीने आपण रुद्रपाठ करू शकतो, शिवचालिसा वाचू शकतो, शिवस्तोत्र पठण करू शकतो, शिवस्तुती करू शकतो आणि शिवलीलामृताचे आपण पोथीचे जे वाचन आहे ते दिवसामध्ये कधीही करू शकतो. तर याप्रमाणे आपल्याला जी mahashivratri आहे तर ती आपल्याला साजरी करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.